सरपंच संतोष देशमुख अपहरण आणि खून प्रकरण धक्कादायक वळणावर या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं आणि अत्यंत निर्घृण पद्धतीनं खून करण्यात आला. या खुनाला आता पस्तीस दिवस उलटलेले आहेत आणि तरीही त्यातला एक मारेकरी हा अद्याप पोलिसांना सापडलेला नाही. महाराष्ट्र पोलीस हे जगात प्रभावी पोलीस या ठिकाणी गणलं जातं. जगात सर्वात प्रभावी पोलीस स्कॉटलँड यार्ड आहेत आणि त्याहीपेक्षा महाराष्ट्र पोलिसांची महती मोठी आहे. मात्र का कुणास ठाऊक या ठिकाणी या प्रकरणातील आरोपींना शोधण्यामध्ये पोलिसांना अपयश आलेलं आहे आणि या या प्रकरणी कोणाचा हस्तक्षेप आहे का, कोणाचा दबाव आहे का, अशा अनेक गोष्टीची चर्चा राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. कारण यातील खंडणीतील मुख्य आरोपी हा एका मंत्र्याच्या अत्यंत जवळचा आहे. भगवानगडावर जी सभा झाली त्यामध्ये राज्याचे मंत्री पंकजाताई मुंडे यांनी म्हटलं की ज्यांचं ज्याचं पान किंवा ज्यांचं ज्याच्याशिवाय धनुभाऊचं पान हलत नाही, म्हणजे धनुभाऊ म्हणजे dhananjay मुंडे आणि ज्याच्याशिवाय म्हणजे वाल्मिक कराड, असं स्पष्टपणे जाहीर सभेमध्ये पंकजाताई मुंडे यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं या प्रकरणात गुंता या ठिकाणी वाढत आहे. ह्या प्रकरणामध्ये काही आरोपी स्वतः तो स्वतःहून शरण आलेला आहे आणि असा थाटात शरण आलेला की त्यांना गाडी बदलली दुसरीकडं आणि पोलिसांनी त्या ज्यानं त्या वाल्मिक कराडला त्या ठिकाणी सी I D ऑफिसला सोडलं तर त्या आरोपीला पोलिसांनी अजून पकडलं नाही. तो आरोपीच म्हणावा लागेल, कारण तो गुन्हेगाराला त्या ठिकाणी घेऊन जातो म्हणजे कोण आहे तो तो आरोपीच आहे. परंतु पोलिसांनी त्याची चौकशी केली नाही. पोलिसांनी एक डॉक्टर एक डॉक्टर आहे वा वा संभाजी वायबसे नावाचा आणि त्याची पत्नी, या दोघांकडून पत्ता मिळताच दोन आरोपी सापडले. मग या वायबसेला पोलिसांनी का ताब्यात घेतलं नाही असाही प्रश्न या निमित्तानं समोर येतो. या खून प्रकरणातील आरोपींवर मकोका संघटित गुन्हेगारी कायदा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. मात्र ज्या प्रकरणामुळं हा खून झाला त्या खंडणी प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडवर अद्यापही मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली नाही.
<coughs> दुर्दैवाची बाब आहे की हा मुख्य आरोपी आहे. संतोष अण्णा देशमुखांचे बंधू dhananjay deshmukh यांनी सांगितलेलं आहे की जर अशा याच्या मकोका अंतर्गत कारवाई होत नसेल किंवा गुन्ह्यामध्ये पुढं फारसं काही या तपासामध्ये काही येत नसेल तर मग आम्ही जिवंत राहून का उपयोग, आम्ही टावरवर चढणार आणि या ठिकाणी आत्मदहन करणार, अशा प्रकारचा इशारा दिलेला आहे. काल मस्साजोगच्या गावकऱ्याची सुद्धा एक बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये त्यांनी काही ठराव घेतलेले आहेत की या तपासाची माहिती पोलिसांकडून deshmukh कुटुंबियांना दिली जावी, कारण तपास कुठवर आला, नेमकं काय झालं आहे हे त्यांना अद्यापही माहीत नाही आणि ती माहिती दिली जावी. याशिवाय या प्रकरणातील पोलीस अधिकारी प्रशांत महाजन यांना सह आरोपी करावं अशा प्रकारची देखील मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर एस आय टीमध्ये पंकज कुमावतसारख्या ख्यातनाम अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात यावी अशा प्रकारची मागणी देखील गावकऱ्यांनी केलेली आहे. याशिवाय खंडणी प्रकरणातील आरोपींवर मकोका लावण्यात यावा अशा प्रकारची देखील मागणी गावकऱ्यांनी ठरावाद्वारे केलेली आहे. एक सहा सात मागण्यांचा असा प्रकारचा हा ठराव गावकऱ्यांनी मान्य केलेला आहे आणि गावकऱ्यांनी आज संध्याकाळपर्यंतचा वेळ दिलेला आहे प्रशासनाला, अन्यथा उद्यापासनं कुठेही कुणीही सामूहिक आत्मदहन करण्यात येईल अशा प्रकारचा इशारासुद्धा दिलेला आहे. कडाक्याच्या थंडीमध्ये गावकऱ्यांनी पाण्यामध्ये स्वतःला कित्येक तास त्या ठिकाणी आंदोलन केलं आणि नवीन एस पीनं आश्वासन दिलं की मी दहा दिवसामध्ये आरोपी पकडतो, परंतु अद्यापही या प्रकरणाला या ठिकाणी हे प्रकरण फार पुढे गेलेलं नाही. आणि गंभीर बाब म्हणजे जे खंडणीचं प्रकरण आहे आणि या खंडणी प्रकरणातील विष्णू चाटे नावाचा जो आरोपी आहे त्याचा मोबाईल पोलिसांना अद्याप हस्तगत करता आला नाही. ही एक दुर्दैवाची बाब असं म्हणावं लागेल, कारण ज्यामध्ये मुख्य पुरावा आहे तोच मोबाईल त्या ठिकाणी सापडलेला नाही. म्हणजे एवढ्या दिवस अटक अटकेत असलेल्या आरोपीचा जर पोलीस मोबाईल सापडू शकत नसतील तर ही एक खंत आहे. आणि तो दिशाभूल करणारे उत्तर देतो. तो सांगतो की मी नाशिकमध्ये फोन फेकला, कुठं फेकला तुम्हाला माहीत नाही, मला आठवत नाही, अशा प्रकारची उडवाउडवीची उत्तरं हा विष्णू चाटे नावाचा आधी <coughs> आरोपी देत आहे. आणि मग याचे धागेदोरे पुढे कसे जुळणार हाही मोठा प्रश्न आहे. याशिवाय वाल्मिक कराडाचं आणखी एक प्रकरण या ठिकाणी समोर आलेलं आहे आणि ते म्हणजे एकशे चाळीस लोकांकडून, शेतकऱ्यांकडून त्यानं प्रत्येकी आठ लाख रुपये कॅशमध्ये घेतलेले आहेत. आणि हा प्रश्न विधिमंडळामध्ये गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांनी देखील प्रश्न मांडला, परंतु पुढे काहीच झालं नाही. आणि परवा रात्री पंढरपूरच्या पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा काही लोक या ठिकाणी आले.
काहींनी अजितदादा पवारांची भेट घेतली, परंतु पुढं काहीही झालं नाही. त्यावर गुन्हासुद्धा साधा नोंद झालेला नाही आणि फार मोठं प्रकरण आहे. जर अशी फसवणूक करणारे हे आरोपी असतील, याशिवाय ज्यावेळेस वाल्मिक कराडला एकतीस डिसेंबरला पुण्यावरून केजला आणण्यात आलं त्यावेळेस त्याच्यासोबत सर्राईत गुन्हेगार होते, तर हे पोलीस केव्हा पकडणार आहेत? आणि एखाद्या मंत्र्याची मिरवणूक निघावी तशा प्रकारच्या थाटामध्ये तो आलेला आहे, म्हणजे हे सुद्धा एक अपयश या ठिकाणी मानलं जाईल. खरं पाहिलं तर म्हणजे या गुंडांना अभय देतंय कोण हे समोर आलं पाहिजे आणि यातले सगळे लोक पकडले गेले पाहिजे आणि मकोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे.